शाहूवाडी तालुक्यातील येळवडी गावात पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवू लागली आहे. एका हात पंपाद्वारे गावाला पाणी पुरवठा केला जातोय. या पंपाला पाणी कमी येत असल्यानं पाण्यासाठी वणवण भटकण्याची वेळ ग्रामस्थांवर आली आहे. शाहूवाडी तालुक्यातील येळवडी गावाला ग्रुप ग्रामपंचायत आहे. या गावाला पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष नेहमीच जाणवतं. गावाला एकच हात पंप असून तोही जुना आहे. भूगर्भामध्ये पाण्याचा प्रवाह कमी असल्यानं हात पंपाद्वारे पाणी उपसण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. शिवाय गावात एकच हात पंप असल्यानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्यासाठी महिला वर्गाची गर्दी दिसून येते. घागरभर पाण्यासाठी तासन तास रांग लावावी लागते. घरातील पुरुषांना पाणी भरण्यासाठी वेळ द्यावा लागतो. यामुळे शेतीच्या कामांना किंवा जनावरांना पुरेसा वेळ देता येत नाही. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही या गावाला पिण्याच्या पाण्याचा मुबलक पुरवठा होत नसल्यानं केंद्र शासनाची हर घर नल हर घर जल ही योजना कागदावरच राहिली आहे. काही वर्षांपूर्वी या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना राबवण्यात आली. त्यासाठी सत्तर ते ऐंशी लाख रुपये खर्च करण्यात आला. मात्र तरीही येळवडी ग्रामस्थांच्या नशिबी मुबलक पाणी नसल्यानं कुणी पाणी देता का पाणी असं म्हणण्याची वेळ येळवडी ग्रामस्थांवर आली आहे.
चार वाजले तरी अजून पाणीच घरात नेतोय. आता ढोरासनी पाणी घालून मोकळी झालं, अजून घरात बिन पाणी नेलेलं नाही, पियाला पाणी नाही.
अरे अरे अरे.
हा, एवढी हालत चालली आहे.
अरे.
पाणी आता पाच वाजा आले तरी आम्ही पाणीच नेतोय. कधी बनवायचं, शेतात कधी जायचं आणि संसार कधी करायचा?
दूध दूध असेल ना, दूध काढायला लागत असेल अजून.
हा, दूध आणि काढायचं सहा वाजता आलं मग दूध काढायचं का पाणी भरायचं, एवढंच तुम्ही आता आम्हाला सा- हे करा. दारातलं बिन पाणी पाकच बंद केलं या.